नमस्कार, आज आपण बघणार आहोत ब्रेडपासनं छान अशी स्वीट डिश. तर इथं मी 3 ब्रेडच्या स्लायसेस घेतल्या होत्या, त्या कट करून घ्यायच्या आहेत. बघा, त्याच्या कडा ज्या आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत छानपैकी. आणि आपल्याला ह्या ब्रेडच्या स्लायसेस ज्या आहेत त्या गरम तव्यावर थोडंसं तूप घालून क्रिस्पी करून घ्यायच्या आहेत. इथं मी तळणार नाही आहे, डायरेक्ट आपण क्रिस्पीच करून घेणार आहोत. तर इथं तुपावरतीच आपण छान ह्या क्रिस्पी करून घेऊया. बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये ग्लासभर दूध घ्यायचं आहे आणि इथं छोट्याशा वाटीमध्ये थोडंसं दूध घेऊन त्यात एक चमचाभर कस्टर्ड पावडर घालायची आहे. व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे, ती छान मिक्स करून घ्यायची आहे दुधामध्ये. आणि ही इथे दूध थोडंसं तापलं की त्यात गरजेनुसार साखर घालून घ्यायची आहे. आणि आपण ही कस्टर्ड पावडर जी दुधामध्ये मिक्स केली होती ती अशी आपल्याला हलवून हलवून ह्याच्यात घालून घ्यायची आहे. छान आता हे एक 10-15 मिनटं आपण स्लो फ्लेमवरती हे दूध जे आहे उकळून घ्यायचं आहे. त्याला असा घट्टसरपणा आला की बंद करून टाकायची आहे गॅसची फ्लेम. आता पावाचे एक एक ब्रेडचे एक एक स्लायसेस घेऊन त्याच्यावर हे दूध, घट्टसर दूध जे आहे ते ओतून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. तर इथं मी डब्यामध्येच हे सगळं असं ओतून घेते. हा पाव ब्रेड हळूहळू बघा दूध घातल्यामुळे असा छान फुगणार आहे थोड्या वेळाने. तर इथे मी ड्रायफ्रूट घातलेले आहेत थोडेसे आणि एक 20 मिनटं आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. छान अशी घट्टसर आपली ही पावापासनं स्वीट डिश तयार झालेली आहे. करायला अतिशय सोपी आणि खायला देखील सुंदर आणि चविष्ट होते. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि थोडीशी थंड झाल्यावर खा, खूप भारी टेस्ट लागते याची. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.